स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला दहा दिवस पूर्ण. दहा दिवसात समाजसेवक दीपक चव्हाण यांनी मारले नव्वद स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे, अजूनही मोहीम सुरूच राहणार. SANGLI तील शोले स्टाईल समाजसेवक दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला अठरा मार्च रोजी दहा दिवस पूर्ण झाले. या दहा दिवसात दीपक चव्हाण यांनी SANGLI कुपवाडमधील नव्वद स्पीड ब्रेकर स्वखर्चाने रंगवलेले आहेत. अजूनही जास्तीत जास्त स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याचा मनोदय दीपक चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. SANGLI चे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम आठ मार्च रोजी सुरू केली. SANGLI मिरजेमध्ये सध्या रस्त्यांची कामं सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवण्यात आलेले आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी महत्त्वाचे असले तरी ते दिसणं सुद्धा महत्त्वाचे आहे. मात्र अनेकदा स्पीड ब्रेकर न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येतील या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली. अठरा मार्च रोजी दीपक चव्हाण यांच्या मोहिमेला दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. या दहा दिवसात ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपले सामाजिक भान राखत काम केलेलं आहे. सामाजिक जबाबदारी म्हणून दीपक चव्हाण यांनी स्वखर्चाने पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांकडून या मोहिमेबाबत स्वागत होत आहे. ही मोहीम अशी सुरू राहणार असल्याचं दीपक चव्हाण यांनी सांगितलं. आत्तापर्यंत या दहा दिवसाच्या मोहिमेत नव्वद स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्यात यश आलंय. या मोहिमेची पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा दखल घेत उपक्रमाचं कौतुक केलंय. तसेच स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम प्रशासनानं सुरू करावं असे आदेश दिले आहेत. तर महापालिकेच्या आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केले. यापूर्वी सुद्धा दीपक चव्हाण यांनी कोरोना काळात आपल्या शोले स्टाईल गाडीवरून पाचशे पंचावन्न दिवस प्रवास करत दहा हजार किलोमीटरवर जाऊन तीनशे पन्नासहून अधिक गावात कोरोनाबाबत जनजागृती केली आहे. चाळीस गाव चाळीसहून अधिक कोविड सेंटरमध्ये त्यांनी गाण्यांचे कार्यक्रम केले आहेत. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत त्यांनी मोफतपणे पंच्याहत्तर ठिकाणी देशगीतांचे कार्यक्रम केले आहेत. बेरोजगारांच्या हक्कासाठी ते लढत आहेत. समाजातील दुर्लक्षित असणाऱ्या वेश्यावस्तीतील महिलांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष मोहीम सुरू केली. आता त्यांनी स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सांगलीकरांमध्ये चांगली चर्चेची आहे आणि अभिमानाची गोष्ट बनून राहिली आहे. या मोहिमेमध्ये सांगलीकर सहभाग व्हावेत असं आवाहनही दीपक चव्हाण यांनी केलं आहे.
चव्हाण आणि आठ मार्चपासून आपण स्पीड ब्रेकर रंगवण्याची मोहीम स्वखर्चाने हाती घेतलेली आहे. या मोहिमेला काल अठरा तारखेला दहा दिवस पूर्ण झाले आणि या दहा दिवसामध्ये साधारण एकशे एक स्पीड ब्रेकरना मी स्वखर्चानं पट्टे मारलेले आहेत. स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे करण्यामागचा उद्देशच एवढा होता की रस्त्यावर मधोमध स्पीड ब्रेकर आहेत, अनेक स्पीड ब्रेकर दिसत नाहीत. वाहनांच्या गतीमध्ये अचानक स्पीड ब्रेकरवरून वाहन गेल्यामुळं अनेक छोटे मोठे अपघात झालेत. डोळ्यासमोर अनेक अपघात पत्रकार म्हणून आम्ही पाहिलेले आहेत. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेला मी पाहिलेला आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये एका साध्या स्पीड ब्रेकरवर पट्टे मारल्यामुळं जर एखाद्या वाहनाची गती कमी होत असेल आणि अपघात आपल्याला टाळता येत असतील तर आपलं हे योगदान फार महत्त्वाचं आहे असं समजून मी आठ मार्चपासून हे मोहीम आणि हे अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचा आज अकरावा दिवस आहे आणि दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. दहा दिवसामध्ये SANGLI असेल, कुपवाड असेल, मिरज असेल अशा अनेक भागांमध्ये मुख्य मार्गांवरील स्पीड ब्रेकरवर मी पट्टे मारलेले आहेत. आणि या यामध्ये समाधान एवढंच वाटतंय की पट्टे मारायच्या अगोदर अनेक ठिकाणी अपघात व्हायचे, मात्र पट्टे मारल्यानंतर अनेक ठिकाणी आता वाहनांची गती कमी झालेली आहे, अपघात कमी होत आहेत आणि हेच मोठं समाधान समजून मी काम करत आहे. यापुढच्या काळात सुद्धा मला या अशाच पद्धतीनं जिथे जिथे स्पीड ब्रेकर दिसतील पण त्यावर पट्टे नाही आहेत तर त्या ठिकाणी पट्टे मारण्याची मोहीम मी अशी सुरू ठेवणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे मोकळे स्पीड ब्रेकर दिसत आहेत, ज्यावर पट्टे नाही आहेत मात्र अपघात होत आहेत, तर मला कळवा. मी त्या ठिकाणी पोचून त्या ठिकाणी स्वखर्चानं आपण ते स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारून देण्याचा उपक्रम आणि प्रयत्न नक्कीच केला जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा को टेंडर किंवा कोणतीही मदत मी कुणाची घेतलेली नाही आहे. त्यामुळं हे सगळं स्वखर्चानं माझ्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून कलरपासून सर्व खर्च मी करत आहे आणि एक समाधान आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून या गोष्टी मी करत आलेलो आहे. नागरिकांनाही आव्हान आहे की आपण या माझ्या मोहिमेत जिथे इथं हे माझे पट्टे मो ओढण्याची मोहीम सुरू आहे तिथं सहभागी व्हा आणि नक्कीच या चांगल्या कामाला तुमचाही हातभार लागेल. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.